सर्वांना श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश. मी माझ्या करणी कशी ओळखावी त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सांगितलेलं आहे. तर त्याच्यावरती अनेक जणांच्या कमेंट आल्या, महाराज उपाय पण सांगा, कोणाचे काय प्रॉब्लेम, अनेक जणांचे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत. तर त्याचप्रमाणे आज मी तुम्हाला त्याच्यावर उपाय पण सांगणार आहे. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेले आहेत, पण अनेक सबस्क्रायबर नवीन नवीन आपल्याला जोडत आहेत, त्यांच्यासाठी पण हे उपयोगी पडेल. जे आपले नवीन सबस्क्रायबर जोडलेले आहेत त्यांनी मागचे पण व्हिडिओ पाहावे, म्हणजे त्यांना बाकीच्या गोष्टी कळायला जातील. तर असो, बघा कसं असतं, मी मागं तर तुम्हाला सांगितलेलं आहे करणी कशी ओळखावी. मी शरीरावरती करणी कशी केली जाते त्याच्यावर मी सांगितलेलं आहे आणि तुमच्यासमोर मांडलेलं आहे. आणि त्या शरीरावरती शरीरावरची करणी कशी काढावी ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. कसं असतं, अनेक लोकांना जीवनामध्ये खूप त्रास असतो, खूप टेन्शन असतं, मानसिक त्रास असतो, आजूबाजूवाले त्रास करत राहतात, घरचे दारचे अनेक लोक त्रास करत राहतात, कोणाला कोणाची प्रगती पाहत नाही, बिनाकामी स्वतः स्वतः संकट अंगावर येतात. अशा घटना बऱ्याच घडतात लोकांच्या जीवनामध्ये. जी चांगली लोकं असतील त्यांच्या जीवनामध्ये अनेक अशा घटना घडत असतात. ते बिचारे कोणाकडे जात नाही, काय नाही, कोणाचं वाईट चिंतत नाहीत, तरीही त्यांचं वाईट करणारे अनेक लोकं असतात, मुद्दामून करतात, कारण की त्यांना आनंद वाटतो एखाद्याचं वाईट झालेल्याचं. एखाद्याचं वाईट झालं का त्यांना खूप बरं वाटतं, अशी पण बरीच लोकं असतात. पण घाबरू नका, भिवू नका, निर्भय राहा, निशंक राहा. स्वामी समर्थ महाराज सदैव तुमच्या संगती आहेत, गोरक्षनाथ महाराज सदैव तुमच्या संगती आहेत. त्या दत्तात्रयांची भक्ती करा, ते तुम्हाला तारतील. आणि तीच भक्ती कशी करायची मी तुम्हाला आज सांगतो. बघा, ज्या ठिकाणी कुठेही स्वामी समर्थांचा मठ असेल किंवा दत्त महाराजांचं जागृत स्थान असेल, त्या ठिकाणी औदुंबराचं स्थान असेल. औदुंबर म्हणजे उंबर, अनेक वर्षानुवर्ष त्याची पूजा अर्चना होते. त्या औदुंबराला जाऊन तुम्ही रोज किमान तीन महिने, तीन महिने सांगते बरं का, रोज तीन महिने एकशे आठ प्रदक्षिणा मारायच्या आहेत, ज्याच्यावर अशी बाहेरची तंत्रबाधा झालेली आहे, करणीबाधा झालेली आहे, ज्याला त्रास होतोय मग शा शरीरातनं शारीरिक त्रास, बाधेतनं जी बाधा पाठवली जाते त्याच्यातनं शारीरिक त्रास पण असतो, तो शारीरिक त्रास पण मिटून जातो. म्हणजे बाधा असेल तर, बाकी मग तुम्हाला डॉक्टरच करायचा आहे. बाधा असेल तर शंभर टक्के औदुंबराला एकशे आठ प्रदक्षिणा मारल्यावरती ती बाधा निघून जाते. असं तीन महिने तुम्हाला करायचं आहे. त्याला वार शुभमुहूर्त असं काही लागत नाही. तुम्ही कधीही जा तुमच्या मनाने, कधीही जा, पण ज्यावेळेस सुरुवात कराल, समजा तुम्ही सुरुवात केली तर मागे हटायचं नाही, मागे हटायचं नाही. नाही तुम्हाला आज जातो मग दु-, दुसऱ्या दिवशी कंटाळा येणार, चार दिवस जाणार, आठ दिवस जाणार नाही, त्याचा काही उपयोग होणार नाही. मग तुमची इडापिडा अशीच निघून जाईल तुमची. आणि परीक्षण मारायच्या वेळेस दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा पद्धतीने नाम घेऊन प्रदक्षिणा मारायच्यात. किंवा महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, अशा पद्धतीने नामस्मरण करून त्या औदुंबराला गोल गोल प्रदक्षिणा एकशे आठ मारायच्यात. शंभर टक्के बाहेरची बाधा निघून जाते, आपल्या अंगावरची इडापिडा निघून जाते. आपलं ग्रहमान पण स्थिर नसेल तर ग्रहमान प जे ग्रह आहेत ते पण स्थिर येतात. कारण की बघा कसं असतं, हे करणी जादूटोणा, कारण त्या ईश्वराच्या हे सगळ्या विद्या त्याच्याच आहेत, पण ते चांगल्या उपयोगासाठी होत्या, पण काही लोकांनी त्याचा गैरउपयोग केला आणि पैसे घेऊन लोकांची हानी करायला सुरुवात केली. पण या सगळ्या विद्या बोला, हे ग्रह बोला, अनंत ब्रह्मांड बोला, हे सगळं त्या दत्तात्रय भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांनीच घडवलेले आहे. त्याच्यामुळे घाबरायचं कारण नाही. त्याचे मालक स्वामी महाराज आहेत, त्यांचे चरण घट्ट धरा ना, काही होणार नाही. आणि ते झाल्यावरती मठात बसा तुम्ही, अर्धा तास श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण करा, शंभर टक्के तुमची याच्यातनं बाधा निघून जाणार. हे काळ्या दगडीची पांढरी रेघ करून तर बघा, बघा तुम्हाला त्याचा अनुभव आणि प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला. करा तुम्ही, खूप सामर्थ्य याच्यामध्ये, खूप ताकद आहे आणि स्वामी महाराज तुम्हाला याच्यातनं बाहेर काढतील. फक्त तुम्हाला करायचं आहे, तुम्हाला मेहनत घ्यायची आहे आणि त्याच्यातनं तुम्ही बाहेर पडाल. दुसरा उपयोग आहे, दुसरा जे काय आहे, जो आता दुसरा प्रयोग सांगणार आहे तुम्हाला, तो व्यवस्थित ऐका. त्याच्यामध्ये नवनाथ भक्तिसार हे पण एक सामर्थ्यवान ग्रंथ आहे, त्याचं पण तुम्ही पारायण केलं तर त्याची पण अनुभूती आणि प्रचिती तुम्हाला येते. ते पण करणी बाधेवरती खूप पॉवरफुल आहे.
म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, तुम्ही नवनाथ भक्तिसार नऊ दिवसाचं पारायण करा. नऊ दिवसाचं पारायण केलं म्हणजे ते एक पारायण होतं. काय होतं? नऊ दिवसाचं म्हणजे ते एक पारायण होतं. असे तुम्ही नऊ नाथांचे नऊ पारायण केले तर तुमच्या जीवनामध्ये तुमची बाहेरची बाधा, करणी बाधा, काहीही असो, कुठलीही बाधा असो, काही घाबरायचं कारण नाही, सगळं नष्ट होतं ते. एवढी ताकद आहे. म्हणजे असेल ते भोग, शारीरिक त्रास राहणार, बाकी तुमची तंत्रबाधा हे ते सगळं नष्ट होऊन जाणार. जे काय अंगरोग आहे, दुनिया आहे, ते ते सगळे आपले प्रारब्धाचे भोग असतात, ते तर सगळ्यांनाच भोगावे लागेल. मी असो किंवा तुम्ही असो, ते संचितात जे आहे ते भोगणंच आहे, ते भोगूनच माणसाला बाहेर पडावं लागतं. पण हे जे काय क्रियाविधी करतात सर्वसामान्य माणसावर, हे निघून जातात. म्हणून नवनाथ भक्तिसार पण अशाच प्रा पारायण करावं. ते नवनाथ भक्तिसारमध्ये ग्रंथ आहे. तुम्ही मी जे बोलतो त्या शब्दाकडे लक्ष द्या. नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये नियम पण लिहिलेत पहिल्या दुसऱ्या पानावर. ज्यावेळी ग्रंथ तुम्ही उघडाल त्यावेळी त्याच्यावर नियम दिले, त्या नियमानुसारच पारायण करा. नऊ दिवसाचं एक पारायण असतं, असे नऊ पारायणं तुम्हाला करायचे आहेत. बघा त्याची प्रचिती शंभर टक्के तुम्हाला येणार म्हणजे येणारच. करून तर बघा. आता लोकांनी तर सांगितलं महाराजाचे उपाय पण सांगा, मग उपायही तुम्हाला सांगतोय. मग तो उपाय केल्याशिवाय तुम्हाला प्रचिती येईल का, अनुभव येईल का? मनापासून करा. एक पारायण केलं महाराज फरक पडत नाही असं नका करू. जेवढं सांगितलं त्याप्रमाणे करा. एक घास खाल्याने पोट नाही भरत, त्याला अनेक घास ग्रहण करावे लागतात. त्याच पद्धतीने जी अध्यात्म मार्गातली उपासना आहे ती पूर्णच करावी लागते सांगितल्याप्रमाणे, तरच त्याचा कुठेतरी हळूहळू प्रभाव पडावा लागतो, नाही तर अन्यथा पडत नाही. करा तुम्ही, शंभर टक्क्याची तुम्हाला अनुभूती आणि प्रचिती येईल. आणि रात्री झोपताना अकरा माळे ओम शिव गोरक्षनाथाय नमः जप करायचा. काय करायचा? ओम शिव गोरक्षनाथाय नमः, अशा पद्धतीने. पारायण झालं तुमचं सकाळी पहाटेच पारायण होतं, पहाटे बसायचं, त्यावेळेस तुम्ही पारायण करू शकता. आणि पारायण कोणीही करू शकतं बरं का, स्त्री असो पुरुष असो, कोणाचं ऐकू नका. भगवंताने स्त्री आणि पुरुष घडवलाय, दोघांमध्ये भेदभाव देवाने कधी केलेले नाही आहे, ते माणसांनी केलेत, काही विद्वानांनी केलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही ते मनावर बिंबू नका. ईश्वराने कधी कोणात भेदभाव नाही केलेला आहे. त्याच्यामुळे स्त्री असो किंवा पुरुष असो, महिला असो किंवा पुरुष असो, दोघंही कुठलाही ग्रंथ असो, गुरुचरित्र असो किंवा नवनाथ भक्तिसार असो, त्याचं नियमात पालन करावं. जर अडचण तुमची असेल तर चार दिवस पारायण करू नये, म्हणजे अडचण बघूनच बसा तुम्ही. अडचणीच्या वेळेस बसायचंच नाही, अडचण झाल्यावर तुम्ही पारायण करा. सुतक स्वेर पडलं तुम्हाला तर त्यावेळेस तेवढं तेरा तेरा दिवस सव्वा महिना सेवा करायची नाही, परत पुनरपी चालू करायची. काही टेन्शन घेऊ नका, सगळं चांगलं होईल. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो, महाराज महिला पारायण करू शकतात का नवनाथ भक्तिसार? हो, करू शकतात. गुरुचरित्र पारायण करू शकतात का? हो, करू शकतात.
कारण ईश्वराने दोघांना पण जन्म दिलेला आहे, का एकच पुरुष जन्माला घातलेला नाही आहे. त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. महिलांचा अधिकार खूप मोठा असतो, फक्त ते ओळखू शकत नाही, हा मोठा प्रॉब्लेम आहे. महिला पण सेवा करू शकतात, पाहिजे ती सेवा करू शकतात, काही टेन्शन घेऊ नका. महिला पण महिला पण खूप मोठ्या मोठ्या साध्वी आहेत, मोठ्या मोठ्या योगिनी आहेत, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे. आलं लक्षामध्ये? नाथ संप्रदायामध्ये पण महिला दीक्षा घेतात, आलं लक्षामध्ये? त्या पण योगिनी आहेत. पण काही महिलांना माहिती नसल्यामुळे जे भोंदू असतात ते बिथरून ठेवतात, असं करू नका तुमच्यावर कोप होईल, तसं करू नका तुमच्यावर कोप होईल, नवनाथ भक्तिसार पारायण केलं तर कोप होईल, गुरुचरित्र पारायण केलं तर महिला करत नाहीत, असं काही नाही आहे. माझ्या शब्दाकडे लक्ष द्या. आलं लक्षामध्ये? आता या दत्त जयंतीला किती महिलांनी गुरुचरित्र पारायण केलं, नवनाथ भक्तिसार पारायण करतात आपल्या मठामध्ये, श्री स्वामी समर्थ शिवगोरक्षनाथ मठात, डिंगोरेमध्ये, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, कल्याणनगर आहे, टच मठ आहे आपला. अनेक करतात ना साधना. मी सगळ्यांना सांगतो तुम्ही साधना करा, का एकालाच अधिकार दिलेला नाही आहे तो. फक्त काही लोकांनी त्याच्यामध्ये असे बोलतात ना रस्ते काढलेत त्याच्यामधून, आपल्या शास्त्रामधून लोकांना फसवण्यासाठी. त्याच्यामुळे तुम्ही घाबरू नका, बिंदास राहा, करू शकता सेवा, काही नाही, बिंदास. आणि नंतर बघा, हा तर दुसरा उपाय सांगितला. तिसरा उपाय, गुरुचरित्र पारायण करावं. सात गुरुचरित्र पारायण करावं. सात दिवसाचं एक पारायण असतं. काय असतं? सात दिवसाचं एक पारायण, असे सात पारायण करायचे. बघा, नवनाथ भक्तिसार पण मी सांगितलं, नऊ पारायण करायचे, नऊ दिवसाचं एक पारायण. मी बोलत नाही तुम्ही नॉनस्टॉप करा, मी आडी अडचण बघून सांगितले. नऊ दिवसाचं पारायण झालं तर एक आठवडा अंतर ठेवा, परत बसा, एक आठवडा अंतर ठेवा, परत बसा. तसं गुरुचरित्र पारायण पण सात दिवसाचं असतं, त्याला पण एक आठवडा अंतर ठेवा, परत बसा. अशा पद्धतीने गुरुचरित्र पण पारायण करू शकतात. त्याला पण नियम सेम आहेत, त्या ग्रंथामध्ये आहे, त्या पद्धतीने बघा आणि वाचायला सुरुवात करा. नियमानुसार वाचायला लहान मुलगा वाचेल, नियम पाळणं महत्त्वाचं आहे अध्यात्म मार्गामध्ये, लक्षात ठेवा. त्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. आलं लक्षामध्ये? करा, सेवा करा. सेवा केल्याशिवाय अनुभूती येणार नाही, काय घाबरायचं कारण नाही. आणि रात्री झोपताना अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ रात्री झोपताना, आणि पाच माळी गोरक्षनाथांचा जप करायचा. आणि कुठलंही पारायण असू दे, रात्री झोपताना गुरुपादुकाष्टक किंवा करुणा त्रिपदी हे बोलूनच झोपायचं. म्हणजे दिवसभरात आपल्याकडनं चुकून जर काही चुकी झाली तर ती माफ होते. आलं लक्षात? रात्री झोपताना माझे शब्द लक्षात ठेवा. मग ते पारायण पण सक्सेस होतं, सगळं छान होतं.
सगळं चांगलं आहे, सुंदर आहे, करा. हे जे मी तुम्हाला तीन उपाय सांगितले त्या पद्धतीने करा. बघा तुमच्या जीवनामध्ये हळूहळू चांगलं व्हायला लागेल. स्वामी समर्थांना विश्वास ठेवा, नाथांना विश्वास ठेवा, अशक्य शक्य करतील स्वामी आणि गोरक्षनाथ पण तुमच्या मागे आहेत, काही चिंता करू नका. बाबा भगत फिरण्यापेक्षा स्वतः कष्ट करा, सगळं तुमचं चांगलं होईल. असो, जे मी काय सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल. आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.